गाईस, काकडी भेटली, काकडी भेटली, काकडी भेटली. अजून एक. किधर है, किधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर. ये देखो. अजून एक आहे.
इकडे बघ.
गाय, तुम्ही एवढी काकडी बघितला असाल, जास्तीत जास्त हा हाता एवढी. आता एवढी काकडी हाता एवढी. हे बघा.
इकडे.
इधर आहे, इधर आहे. कुठं आहे? कुठं कुठं? इथं इथं. हे बघा, केवढी मोठी काकडी आहे बघा. हा काकडी ना गाईज, हा काकडी नाही, हा तवसा आहे, तवसा.
तवसा.
ह्याला आम्ही तवसा म्हणतो. अजून पण आहेत. दुकान टाकूया काय रे? भेंडी कुठे आहेत? भेंडी हे काय? भेंडी, भेंडी, भेंडी कुठची? हे भेंडी, भेंडी. कोणाला पाहिजे असेल ना, नक्की कॉन्टॅक्ट करा आम्हाला, कमेंट करा, मग मी तुम्हाला रक्कम सांगतो किती आहे ती आमच्या काकड्यांची. आणि तुम्हाला माहिती आहे, आमच्या काकड्या दिसत आहेत तुम्हाला, कुठचं काय हे नाही आहे, काय केमिकल वगैरे मारून काय आम्ही काय केलं नाही. आम्ही ओरिजिनल ओरिजिनल माल, ओरिजिनल माल आम्ही मार्केटमध्ये आणतो.
ओरिजिनल.
कोणाला पाहिजे असतील दसऱ्यासाठी किंवा सध्या म्हाळ चालू आहेत आपल्या इकडे कोकणात, गावाकडे, म्हाळासाठी कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच
वडे बनवाय.
हा, वडे बनवायला कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच आमच्याकडे संपर्क साधा. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी सेवेंद्र मांजरेकर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल ह्या अगोदरचा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत असेल आम्ही कुठं आलो ते. तर आम्ही आलो शेतावरती. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही कुर्ल्या खेकड्यांचा आपला व्हिडिओ बघितला असेल आणि त्यानंतर मी बोललो होतो की आमच्या बागेत जे काय झालं आहे ना काकड्या वगैरे, ते तुम्हाला उद्या सकाळी दाखवीन असं बोललो होतो मी. तर आता सकाळ झालेली आहे, मस्त पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय, किलबिलाट चालला आहे, मोरं वगैरे पण आहेत, फिरताय तिकडे तिकडे.
थवाची थवा तू दाखवते एका जागा बसलेला पण दुपारी 2 वाजता.
हां, ते मोरं वगैरे सकाळी सकाळी गेली उठून, मी झोपलो होतो तेव्हा. तर म्हटलं नंतर म्हटलं आपल्याला दाखवायचं आहे काय नाही काय, तर म्हटलं व्हिडिओ सुरू करूयात. तर मस्त चहा घेतलेली आहे सकाळी सकाळी. हे बघा, कोरी चहा आहे. आणि इकडे ओ लाडू कुठचा? मेथीचा लाडू आहे. दिसतोय काय? घरगुती मेथीचा लाडू. अशा प्रकारे आजची आपली व्हिडिओ सुरुवात झालेली आहे सकाळ सकाळी. काल आम्ही कुर्ल्या पकडल्या होत्या ना, ते आता साफ करत, म्हणजे आजच्या दुपारच्या जेवणामध्ये ते असणार आहेत.
रात्री काढलं होतं,
दाखवतो तुम्हाला.
रात्री थोड्या खाल्ल्या, थोड्या ठेवल्या असं. रात्री आता
रात्री थोड्या खाल्लेल्या, थोड्या ठेवलेल्या अशा साईडला काढून, म्हणजे उद्यासाठी. हां, आजसाठी, सॉरी.
आजसाठी. मोठी कुठे ठेवली तर
इकडे भात पण शिजवलेला आहे दुपारच्या जेवणासाठी. आता मी थोडं जरा बाग फिरतो, जरा काय काय आहे ते बघतो जरा बागेमध्ये. कोपऱ्यापासून सुरुवात करतो. पक्ष्यांचा आवाज बघा, पक्ष्यांचा आवाज.
तर इकडे आहे गोंडा लावलेला आहे. गोंडे पण झालेले आहेत बागेमध्ये. आणि इकडे काकडी आणि काय चिबूड वगैरे, चिबूडचा वगैरे वेल आहे हा. अजून झाले नाहीत अजून. इकडे मोठा वेल झालेला आहे, कदाचित असतील पण आतमध्ये याच्यामध्ये आहे. आहे बारकी काकडी दिसली, बारकी बारकी दिसली. दाखवतो थांबा तुम्हाला, झूम करून दिसते का बघतो फक्त. मी बघा बारकीशी आहे एकदम, म्हणजे असतील वाटतं ह्याच्यामध्ये. जर का झालेले असले ना तर आता नाही समजणार, शेवटला अगदी शेवट शेवट समजते, म्हणजे मोठमोठे झालेले. ही बघा, मी इकडे शोधतोय, माझ्या नजरेत पण नव्हती, पुढ्यात आहे माझ्या पुढ्यात, तरी मला दिसली नाही काकडी ती. कुठं आहे, कुठं आहे? इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है. <laughs> ये देखो गाइस, केवढी मोठी आहे बघा. हे असे राहिलेले असं म्हणजे दिसत नाही ना, फटकन दिसत नाही. कशामध्ये, तर ह्या वेलीमध्ये दिसत नाही फटकन झालेले असल्या तर. मग त्या अशा राहिल्या ना की मोठ्या होतात खूप. म्हणजे शोधल्या तर भरपूर भेटतील, कारण का वेल खूप मोठा आहे, एवढा खूप पसरलेला आहे मोठा वेल, त्याच्यामुळे शोधल्या तर आपल्याला नक्की भेटतील. आणि हे इकडे फुलाराचं आहे वाटतं, मस्त फुलारा झालेला आहे बागेमध्ये बघा मस्त. आता दसऱ्याला ह्याचा फुल आपल्याला उपयोग होणार आहे. दसऱ्याला आपल्याला म्हणजे फुलं घ्यायला जायला लागणार नाही बाजारामध्ये. मस्त बागेमध्ये झाले आहेत, गोंडे पण तिकडे होते आणि आता इकडे हा पण फुलारा आहे.
काही फुलं बघून झाली आणि आता आता आहे नाचना. नाचना पण लावलेला आहे. नाचना पण बघूया जरा. हा बघा. तर आता मी आतमधले बघून झाल्यानंतर शेत बघायला आलो, किती झालं ते. बऱ्यापैकी झालं आहे चांगलं. आता होईल एक 7-8 दिवसात, 8-10 दिवस जातील जरा कापायला. आता इथे ना मंडळी, आता इथे ना असं म्हणजे शेतात आल्यानंतर ना शेताच्या बाजूला एक झाड आहे हे, तर त्या झाडावरती दोन पक्ष्यांनी एक म्हणजे दोन घरटी बांधलानी आहेत. भारी घरटी बांधलानी आहेत. प्रत्येकाने असं शिकलं पाहिजे कसं घरटं बांधायचं ते. काय रामदास सकाळ इकडे वरती आतमध्ये खेकडे साफ करत होता.
काकड दाखवतो, काकड दाखवतो.
थांब थांब. हां, आता तो दाखवणार आहे आपल्याला काही ना काय. अजून मी कमीच दाखवलं. मी तुम्हाला जरा घरटा दाखवतो तो जरा कसा बांधलेला आहे तो बघा. फटकन मला लक्ष गेलं तिकडे.
तिसरा चालू आहे.
हां, दोन बांधलेले आहेत, तिसरा चालू आहे त्यांचा. थांबा. नाही जा बघा, इकडे पक्षी आलेला आहे एक. बांधकाम चालू आहे त्यांचं. कुठे गेला?
गेला की हाय हाय उडाला. आता हे काय करतात पक्षी माहीत आहे? असे भाताचा जो केसूर आहे ना, हा हा असे हे असे तोडतात वरती असं आणि ते जाऊन इथे वरती जाऊन बांधतात असे. आता किती झाले बघते, एक हा इथे एक आहे, हा दोन आहे आणि हा तिसरा चालू आहे.
पावसापासून संरक्षण केलेलं आहे बसा.
हा
पावसातून संरक्षण केलेलं बसा इकडे.
हां बरोबर व्यवस्थित करतात त्या. गाईज समजा त्याच्या म्हणण्यावरून तरी हा भात वाटतं म्हणताय दसऱ्यातून होईल कापायला, म्हणजे दसऱ्याला 2 तारखेला, म्हणजे मी म्हटलं ना 10-12 दिवसात होईल म्हणून अंदाज असतो आपल्याला. पण आपण कोण कोण आहे, शेतकरी आपण पण. अरे आता मी जातोय काकडी बघायला, भेटतात की नाही. गाईस काकडी भेटली, काकडी भेटली, काकडी भेटली अजून एक. किधर है, किधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर है, इधर. ये देखो काकडी भेटली, काकडी. तर मी नंतर काढणार, आता नाही काढणार. आता मी नंतर काढणार, आता नाही काढणार ते काकड्या. अजून एक आहे.
इकडे बघ.
गाय तुम्ही एवढी काकडी बघितला असाल, ती अशी असं हा हाता एवढी, आता एवढी काकडी हाता एवढी. हे बघा, इधर आहे, इधर आहे, कुठं आहे, कुठं कुठं, इथं इथं.
इकडे जाऊ का?
हे बघा केवढी मोठी काकडी आहे बघा. हा काकडी नाही गाईज, हा काकडी नाही, हा तवसा आहे, तवसा.
तोसा.
ह्याला आम्ही तवसा म्हणतो. अजून पण आहेत. दुकान टाकूया काय रे?
कुठं आहे? रामदासाला सगळ्या माहिती आहेत, कारण का लावला आणि त्यानेच आहेत, त्याच्यामुळे त्यालाच माहिती सर. आम्ही येणार काळ्या वर्षाने वरती शेतावरती. लास्ट कधी आलेलो तो लावणी लावायला, त्याच्यानंतर आम्ही काय आलेला नाही.
रात्री दिवस रात्री दिवस नको राहतो, रात्रभर एकटा राहतो,
रात्रीचा दिवस करतो आमचा रामदास जा, त्याच्यामुळे सगळं त्यालाच माहिती आहे. आम्हाला
रात्रभर एकटाच राहतो जेवणा.
काय माहिती नाही.
तो पोपटाने काय केलं त्याचं तो पाडला रे, साखर पाडला रे.
काय
सांगतो आजचे झाला असतो नाही झाला ते बघ काढला काढला.
इकडे काहीतरी हो, ते मग असे म्हटलं ना पक्षी हे करतात ते बघ असे तोडून ठेवतात. आणि इकडे अजून काय नाही.
ये इकडे ये, हे बघ.
काय आम्हाला असं दिसलं ना की आम्ही असा ना लपवून ठेवतो. हे बघा, लपवून ठेवतो, लपवून. हे बघा एवढी आहे काकडी ती. हा पण आता तोसा व्हायच्या वळणावर आलाय, तोसा व्हायच्या.
दसऱ्यासाठी दसऱ्यासाठी
आणि ही काय, हे पण काकडीच आहे ना,
हा नारली तोसा
ह्याला म्हणतात नारली तोसा. छोटा झाला आहे.
दाखवतो.
आहेत काही. हा पूर्ण एरिया आहे ना, ह्याच्यात सर्व भोवारती लावलेले आहेत. आईच अजून आपल्याला भेटलेले आहे एक. काय आहे, काकडी आहे की तवसा आहे बघूया आधी. अरे बापरे,
हे राखीव ठेवले, राखीव ठेवलेले आहे,
एवढा मोठा तवसा, तवसा. हा
राखीव ठेवलेले
राखीव खेळाडू आहेत हे, म्हणून ते एवढे मोठे झालेले आहेत.
दसऱ्यासाठी.
दसऱ्यासाठी राखीव खेळाडू आहेत ते, म्हणून ते एवढे मोठे भले मोठे झालेले आहेत.
काढला रे किती आहे होय फोकणे काढला नाही तुझा गाडी तुझी मस्त कोळी तिथं
होय, तिथं पण आहे.
इथे दाखवलं
शा तू दाखवशील तर.
बंद करून किती काढला नाही.
मैं तेरे तेरे पीछे पीछे आ रहा है,
साला मग जपून ठेवतो साला हा चोरतो.
हमको नहीं मालूम कि किधर क्या है वो, हम तेरे पीछे पीछे आ रहे हैं.
हा बघ पेर पाडला नाही, काय पेर पाडला नाही तू बघ.
सकाळ सकाळी गाणी लागले आहेत. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दुमली पंढरी, दुम दुमली पंढरी, हरी विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
तो मोबाईल इकडे नाही जरा खराब होतो. सुट्टी झाला.
आज इकडे पण अजून एक तवसा भेटलाय, तवसा. हे बघा कडक मध्ये तवसा. पण ह्या एवढ्या आपण ठेवल्यात कशा? दोन तीन ठेवायच्या की ना?
खाऊन खाऊन भरपूर मिला खाल्ला,
दिसली काय तुझ?
भरपूर खाल्ला तुम्ही. ही वरची वरची मला दिसली, सांगतोस तू.
हा दिसली काय तू? मला दिसली फक्त.
हे ती एक सोबत होती आहे इथली एक काढला ना पतून.
हाय पतू केव्हा आला आता?
परवाच्या दिवशी आला होता, आम्ही ते ह्याच्यात पाचला गेलो तेव्हा.
हां काय एक कोवळी भेटलेली आहे मस्त. आता मी ती काढतो, ती काढल्याशिवाय नको.
आधी आधी तिकडे, आधी तिकडे जा.
हां अजून पण आहे, त्यामुळे अजून 10 बघूया आहेत काय. त्यानंतर नंतर काढतो, जाता जाताना काढतो एक मस्त. ओके दाखवतो तुम्हाला, वरती आहे. ये देखो कोवळी आहे ही, मस्त आहे. कोवळी खायला चांगली. आणि ज्या तवशा असतात ना ते आपल्या वड्यामध्ये वडे जे करतात त्याच्यामध्ये चांगलं. जय विठ्ठल विठ्ठल. सकाळ सकाळी पंढरीची गाणी, विठ्ठलाची गाणी. वा भाताची सफर करून झालेला आहे ना, आता आम्ही आतमध्ये जातो. चला काही काकड्या पण झाल्या. आता आम्ही आलोय भेंडे बघायला, भेंडे झालेत की नाही. भेंड्याखाली आपल्याला काकड्या पण दिसत आहेत, भेंडी पण दिसत आहेत. सगळा लपडाच झाला आहे. हे बघा भेंड्यावरती काकडीचा वेल चढलेला आहे, त्याच्यामुळे भेंड्याने काकड्या एकत्र झालेल्या आहेत, मिक्स झालेल्या आहेत. भेंडी कुठे आहेत? भेंडी हे काय, भेंडी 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 कुठची? हे भेंडी <laughs> भेंडी भेंडी ही काय? काकड्या दाखव. अरे बापरे, अरे हे काय हे आहेत की
काय
कारेटे आहेत की
कुठले छे भोपळी डोसा
भोपळी? तो खाल्लं दाखवतो तुम्हाला, कुठं दिसेल काय?
दिसणार नाही.
हे बघा पडलाय तो, पण तो खराब खराब आहे. इकडून दाखवतो तुम्हाला, इकडून दिसला मला, दिसला होता एक.
भोपळी तवसा,
नारली नारली म्हणतात.
नारली, सॉरी नारली तवसा. आज तुम्ही म्हणाल हे असा आकाराचं दिसतंय म्हणून म्हणजे काय हे काय काय ते म्हणतात का कारेटा, कारेटा नाही हा काकडीच आहे. इकडे पचका झालेला आहे, इकडे पचका आला आहे रामदादाचा, त्याने इकडे ठेवला होती वाटतंय कागद वगैरे टाकून.
हो. नाही काकडी नाही,
घाईच
सगळा रस्ता बंद केला.
घाईच मोठा तवसा भेटलाय, मोठा तवसा, मोठाचे मोठा तवसा.
असं गंदगी पप्पाच मी दिसत नाही कसं नसेल.
हे बघा केवढा आहे बघा केवढा.
पप्पा दिसत नसेल तर कसला मस्त आहे.
साईडला अजून एक पण आहे. तू एक ही इथे का, ह्या इथे का, आणि मोठाचे मोठा बघा तवसा. हा अरे बघ एक. कोणाला पाहिजे असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा, आम्हाला कमेंट करा, मग मी तुम्हाला रक्कम सांगतो किती आहे ती आमच्या काकड्यांची.
500 रुपये, 500 रुपये.
आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या काकड्या दिसत आहेत तुम्हाला, कुठचं काय हे नाही आहे, काय काय केमिकल वगैरे नाही आहे, काय केमिकल वगैरे मारून आम्ही पिकवत नाही, पिकवत नाही म्हणजे होत नाही आमच्याकडे केमिकल वगैरे मारून काय आम्ही काय केलं नाही. आम्ही ओरिजिनल माल, ओरिजिनल माल आम्ही मार्केटमध्ये आणतो.
ओरिजिनल
आता इकडे अजून एक दिसले आहे, कोणाला पाहिजे असतील दसऱ्यासाठी किंवा सध्या म्हाळ चालू आहेत आपल्या इकडे कोकणात गावाकडे, म्हाळासाठी कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच
वडे बनवाय, वडे
हा वडे बनवायला कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच आमच्याकडे संपर्क साधा. आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी सोय करू एक दोन काकडीची.
करतो नाही करतो.
हा फुकटची नाही, एकचची देणार आम्ही, फुकट आम्ही काय नाही देत.
रात्र जीवाचा माझा इथे रात्र
आमचा रामदा डेली नुसता दिवस रात्र इकडे राब राब राबतोय ह्या काकड्यांसाठी ना, आम्ही तुम्हाला फुकट देऊ जमणार नाही काहीच. हां नक्की कोणाला पाहिजे असेल नक्की कॉन्टॅक्ट करा, बघू आपण व्यवस्था करू तुमची. मुंबई पुणे पार्सल सगळीकडे पार्सल आम्ही करतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा फक्त. आणि आता इकडे खेकड्याचा रस्सा होतोय आमचा. हा बघा इकडे मस्त चुलीवरचा खेकड्याचा रस्सा.
रात्रावर चुकलो जाऊ सावा परवा ते परवा कोण घेतले?
डेंगे फ्राय होत आहे, नाही डेंगे शिजत आहे.
तिथूनच जायला पाहिजे होतं.
डोंगरावर जायचं पाहिजे.
तिथे वर व्हायला पाहिजे होतं.
मस्त.
खराब कुठल्या कडे साप.
तर मित्रांनो, तर मंडळी, अशा प्रकारे असा आपला ब्लॉग इथे संपवतोय. मी चाललोय घरी, मला जायचंय. पप्पांनी सर्व आहेत वरती, इथे थांबलेले आहेत. शेत झालेले आहे त्याच्यामुळे राखण करायला ते पण येतील थोड्या वेळाने. तर त्यामुळे आजचा आपला ब्लॉग इथे संपवतोय. जाता जाता म्हटलं जाऊयात, जाता जाता म्हटलं ब्लॉग संपूयात, ब्लॉगचा शेवट करूयात. तर मंडळी, तुम्ही जर आतापर्यंत हा आपला आजचा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया तशाच एका अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त मस्त आता जाता आता काकडी खात जाणार आहे आता मी. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye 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 bye.